आज आपण आलो आहोत अ, पेडगाव मैदानाला आणि आज असं भव्य दिव्य असं ओप आदतचं मैदान होत आहे. तर आज बघूया आजच्या मैदानामध्ये कोण कोण आलेलं आहे. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
बाळू गायकवाड.
अ, आज कोणाला घेऊन आलं?
निशान.
निशाणा. कोणत्या गावचा निशाणा आहे?
निशान हातवे.
हत्वे. कुठं आले?
अं, पुणे.
पुण्याचा.
हम्म.
आज कोणासोबत नियोजन केले?
अं, आपला वडूजचा वैले.
वडूजचं आहे का?
होंडे हरण्या.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
नमस्कार.
नमस्कार दादा, अ, आपलं नाव काय?
इंद्रजित जिंदलकर.
अ, आज कोणाला घेऊन आलाय?
गब्बरला.
आजच आहे का?
आदत.
को- कोणत्या गावचा आहे?
खेडशापूर, पुणे.
पु- पुण्याचा. आज कोणासोबत नियोजन केले काय?
काय?
मामांचा बैल आहे.
मामांचा बैल.
त्यां त्यांनी केले का?
हा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद.
Thank you.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
दीपक राजेंद्र मारणे.
आज कोणाला घेऊन आलाय?
सरजा.
आता अंगापूरच्या मध्ये एक नंबर झाला होता.
हा.
आज कोणासोबत नियोजन केले?
आज संदीप माळेचा तो मायबिया.
माहिबेसोबत हा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
कुठला चॅनल आहे?
पेडगाव मैदानामध्ये लखन दाखल झालाय बघा. अ, आज कुणासोबत नियोजन केले?
सुनील मोरेंच्या रहमान.
त्यासोबत आहे हा? चालते, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
आविष्कार.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
हरण्या, फुलंब्री एक्सप्रेस.
कुठलं आहे?
फुलंब्री एक्सप्रेस.
अ, गाव कोणतं आहे याचं?
फुलंब्री.
आज कुणासोबत नियोजन केले?
मिल्का डॉर्ली.
मिल का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. बापू शेठ आंबेकर वडकी यांचा दुर्गा पण मैदानात दाखल झालाय बघा. आदत वडकी. बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा अर्जुन पण मैदानात दाखल झालाय बघा. आणि आज पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या कॉकटेलसोबत पळणार आहे अर्जुन. वाटेगावचा मा बादल पण आज मैदानात दाखल झाला बघा. आज अ, कुणासोबत नियोजन आहे काय?
या शिवाजीनगरच्या शूटरवर.
त्यासोबत आहे.
हो.
बादल आणि गलाची गाडी लय पळते आता.
गाडी पळते.
किती मैदान गुलाल झालं गाडीचं?
तीन मैदान सर.
तीन मैदान गाडीच पळते.
हम्म. गाडी पळते चांगली.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. वडकीचा पाहिजे पण मैदानात दाखल झाला बघा आतातला. अनेक दिवसांना मैदानात आलाय बघा बाईच्या. पक्षा पण आलाय बघा. महाकालच्या दावणीच आहे वडूजच्या पक्षा.
वडूजचा महाकाल पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या पेडगाव मैदानात आदतला. गेल्या टायमिंगला याच फाटीला आदतचं मैदान झालेलं, त्या मैदानात एक नंबरचा मानकरी वडूजचा महाकाल. हो, काय वाटतं. वादळ पण मैदानात दाखल झालाय बघा. बरे खूप दिवसांनी मैदानात दाखल झाले वादळ पेडगाव मैदानात आदतला.